नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत? मस्त आहे ना? बरे आहेत ना? यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या पोरींची इच्छा होती की आज भोपळ्याच्या भोपळ्याचं घाऱ्या करायच्या, तर मग त्याचीच तयारी चाललेली आहे. ते भोपळा आधी सोलून बिलून घेतला आणि त्याला किसून किसून पण घेतला. त्यानंतर एका साईडला गुळवणीसाठी आता हे करायचं, गुळवणीसाठी गूळ फोडून घ्यायचा. हातातलं काम तर झालं, त्याला कुकरला लावायचं. आधी कुकरला मी शिजवून घेते, तुम्ही कसं घेता ते मला नक्की सांगा. तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण केलं नाही अजून आणि लाईकसुद्धा करत नाही. तुम्हाला व्हिडिओ बघता बघताच तुम्ही लाईक करा, लाईक करायला किती वेळ जातो आहे. हे झालं, कुकरला लावून शिजवायला ठेवलं. आता गूळ फोडायची तयारी. अर्ध्याहून थोडासा निम्मा गूळ त्याच्या मी घेतला गुळवणी करायला, की ते पि कणिक मळताना कणिकमध्येच टाकायचं. गुळवणी करायला सुरुवात. एका साईडला माझा पाण्याचा नंबर होता, तर पाणी पण चालू होतं माझं. खालती आमच्याकडे पाणी चढवायचं असतं टाकीत, खालून वरती टाकीत पाणी चढवायचं असतं, तर तसा नंबर होता, तर त्याची पण गडबड चाललेली. आणि पोरींनी मध्येच विश केली की भोपळ्याची का घाऱ्या खायच्यात करून, त्यासाठी ही झटपट तयारी चाललेली. तुम्हाला कसा वाटला ब्लॉगचा नक्की सांगा. आता हे शिजवून वगैरे घेतलं, ते पिळून वगैरे घेतलं. भोपळा जो शिजवायला ठेवला त्या पिळून घेतला चांगला, त्यातलं पाणी सगळं मुरवल्यानंतर पीठ वाढत वाढत जातं. गुळवणीचं पाणी टाकून मीठ टाकलं त्याच्यात चवीनुसार आणि मळायला तर सुरुवात. मळून झालेलंच आहे. तसं गोळा करून घेतला चांगला, जरासं मीडियम मीडियममध्ये, जास्त मऊ पण नाही आणि जास्त कडक पण नाही. जेवढं त्याला तिमणार तेवढं छान पीठ होतं. सुकं पीठ जेवढं लागतं तेवढं घ्या. एका साईडला मग कढई पण ठेवायची. इथे मस्तपैकी पीठ मळून घेतलं. आता पटपट पटपट लाटायला सुरुवात केली. मस्तपैकी असं त तेलामध्ये तळायला सुरुवात केली. मस्तपैकी मोठी एक पुरी लाटून घेतलेली, त्याला आपल्या वा डब्याच्या साहाय्याने चांगलं रोल करून घेतली. देवाला नैवेद्य दाखवलं. अशा प्रकारे पुरी झाली. कसा वाटला ब्लॉग्स? Thank you.